नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपला आमच्या यूट्यूब चॅनल न्यू महाराष्ट्र सरकारी नोकरीवर. मित्रांनो, व्हिडिओ सुरू सुरू करण्यापूर्वी तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी काढलेल्या प्रत्येक जाहिरातीची इन्फॉर्मेशन तुम्हाला भेटत राहील. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. आज आम्ही महाराष्ट्र कृषी सेवा भरती दोन हजार चोवीस विविध पदे भरण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली झालेली आहे, त्याबद्दल या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला माहिती देणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. Maharashtra Government Job कृषी सेवा विभागमध्ये नवीन दोनशे अठ्ठावन्न रिक्त पदांची भरती जाहीर झालेली आहे. मित्रांनो, M P S C Krushi Seva Bharti दोन हजार चोवीस शासनाकडून महाराष्ट्र कृषी सेवेकरिता प्राप्त मागणी पत्रां पत्रानुसार महाराष्ट्र नागरी सेवा महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस परीक्षेमधून महाराष्ट्र कृषी सेवेच्या भरावयाच्या एकूण दोनशे अठ्ठावन्न नदी नवीन पदांच्या रिक्त जागी भरण्यात येणार आहेत. त्यासाठी खालील त्यासाठी खालील नमूद पात्रता निकष पूर्ण करणाऱ्या इच्छुक व पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहे. सरकारी विभागात नोकरी मिळवण्यासाठी चांगली व उत्तम संधी निर्माण झालेली आहे. या संधीचा मित्रांनो पुरेपूर फायदा करून घ्या. या भरतीची पूर्ण जाहिरात मित्रांनो आम्ही तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध करून देणार आहोत, तिथेही जाऊन तुम्ही सविस्तर माहिती घेऊ शकता. विभाग महाराष्ट्र लोकसेवा आयोग व महाराष्ट्र कृषी सेवा विभागद्वारे ही भरती जाहिरात प्रकाशित करण्यात आलेली आहे. भरती प्रकार सरकारी विभागात नोकरी मिळवण्यासाठी चांगली व उत्तम संधी निर्माण झालेली आहे. भरती श्रेणी राज्य सरकार स्टेट गव्हर्नमेंट अंतर्गत ही भरती केली जात आहे. पदाचे नाव पदाचे नाव आम्ही ना तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाहिरातमध्ये उपलब्ध करून दे दिले आहोत, तिथेही जाऊन तुम्ही पदाचे नाव व शैक्षणिक पात्रता पाहू शकता. मित्रांनो, शैक्षणिक पात्रता पदे पदाच्या आवश्यकतेनुसार राहणार आहे. मासिक वेतन निवड करण्यात आलेल्या उमेदवारांना एकवीस हजार ते मित्रांनो लक्षात ठेवा एकवीस हजार ते एक्केचाळीस हजार रुपये मासिक वेतन इतके दिले जाणार आहे. त्यासोबतच उमेदवारास मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीपासून या भरतीला सुरुवात झालेली आहे. अर्ज स्वीकारण्याची पद्धत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात आलेले आहेत.
वयोमर्यादा पंचेचाळीस वर्षेपर्यंत वय असलेले उमेदवार अर्ज करू शकणार आहेत. भरती कालावधी परमनंट भरती मिळवण्यासाठी मित्रांनो हे तुमच्यासाठी खूपच चांगली संधी आहे. पदाचे नाव उपसंचालक कृषी तालुका कृषी अधिकारी तंत्र अधिकारी कृषी अधिकारी कनिष्ठ व इतर पदे. यासाठी व्यावसायिक पात्रता पाहून घ्या मित्रांनो. मान्यता प्राप्त संस्थेकडून कृषी किंवा कृषी अभियांत्रिकी अथवा उद्यानविद्या विज्ञान या विषयातील पदवी किंवा त्याच विषय विद्याशाखेतील अन्य कोणतीही समतुल्य अर्हता उत्तीर्ण व इतर आवश्यकता पात्रता पात्रता असणे आवश्यक आहे मित्रांनो. एकूण पदे दोन दोनशे अठ्ठावन्न, लक्षात ठेवा मित्रांनो, दोनशे अठ्ठावन्न रिक्त पदे भरण्यात येणार आहेत. नोकरी ठिकाण तर मित्रांनो संपूर्ण महाराष्ट्रात संपूर्ण महाराष्ट्रात ही भरती राबविण्यात येणार आहे. पदवीच्या शेवटच्या वर्ष वर्षाच्या परीक्षेस बसलेला उमेदवार पूर्व परीक्षेच्या प्रवेशासाठी पात्र असतील, परंतु मुख्य परीक्षेसाठी प्र मुख्य परीक्षेच्या प्रवेशाकरिता अर्हता प्राप्त ठरल्यास मुक्त मुख्य परीक्षेच्या प्रवेश प्रवेशासाठी विहित पद्धतीने आवश्यक अर्ज माहिती सादर करण्याच्या अंतिम दिनांकापर्यंत पदवी परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य राहील. अंतर अंतर्वासिता किंवा कार्यशाळेतील प्रत्यक्ष कामाचा अनुभव आवश्यक असेल अशा पदवीधारकाने असेल अशा पदवीधारकाने ही अट मुख्य परीक्षेच्या अर्ज माहिती स्वीकारण्याच्या विहित दिनांकापर्यंत पूर्ण केले पाहिजेत. नव्याने अर्ज करणाऱ्या अर्हता प्राप्त उमेदवारांना फक्त महाराष्ट्र कृषी सेवेकरिता अर्ज सादर करता येईल. महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीसच्या मूळ जाहिरातीमध्ये नमूद केलेल्या अर्जाचा सादर करताना अपलोड करावयाच्या सर्व कागदपत्रांसंबंधीच्या तरतुदी प्रस्तुत शुद्धीपत्रकाकरिता लागू राहतील. सदर तरतुदीनुसार उमेदवारांनी कागदपत्रे अपलोड करणे आवश्यक राहील. प्रस्तुत शुद्धीपत्रिकान्वये महाराष्ट्र नागरिक सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीसमधील पदसंख्येबद्दल सुधारणा झाल्यामुळे विषयांकित परीक्षेमधून एकूण सातशे ब्याऐंशी पदा पदांकरिता भरती प्रक्रिया राबविण्यात येईल.
पूर्व परीक्षेच्या निकालाआधारे मुख्य परीक्षेच्या प्रवेशासाठी पात्र ठरलेल्या उमेदवाराकरिता मुख्य परीक्षेचा दिनांक स्वतंत्रपणे जाहीर करण्यात येईल. अर्ज स्वीकारण्याची अंतिम तारीख. अर्ज स्वीकारण्याची अंतिम तारीख दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज स्वीकारण्याची अंतिम तारीख राहणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व कमेंट करा. धन्यवाद.